मी सौ वैजयंती वडनेरकर, यवतमाळहून. माझ्या कवितेचं नाव आहे हिरवी पानगळ. रोज सकाळी फिरताना रस्त्यावरची पानगळ खुणवू लागली. रोज सकाळी फिरताना रस्त्यावरची पानगळ खुणवू लागली. उत्साह घेऊन येणाऱ्या वसंताची चाहूलही बोलू लागली. रस्त्याच्या बाजूला फुलून येणारा सुंदर पळस पुन्हा पुन्हा खुणवू लागला. रस्त्याच्या बाजूला फुलून येणारा सुंदर पळस पुन्हा पुन्हा खुणवू लागला. नवरसाचे नवरंग घेऊन रंगपंचमीचा उत्सव उभा ठाकला. नवीन ऋतू नवीन वारे, नवीन ऋतू नवीन वारे, नवीन विचार परिवर्तनाचे. कुठे जावे जुन्या पानगळीने, कुठे जावे जुन्या पानगळीने, घरके ना घाटके, रस्त्याच्या कडाला पडून राहावे आणि आपणच निर्मिलेल्या वास्तूकडे परकेपणाने पाहत राहावे आणि आपणच निर्मिलेल्या वास्तूकडे परकेपणाने पाहत राहावे. रोज नव्याने नवीन आशा घेऊन येणारा सूर्यसुद्धा नंतर आपल्याकडे पाहत नाही. रोज नव्याने नवीन आशा घेऊन येणाऱ्या सूर्यसुद्धा आपल्याकडे पाहत नाही. मरगळलेल्या पानगळीला मग जगण्याची इच्छासुद्धा राहत नाही. जगण्याच्या काळात जगण्याच्या काळात कर्तव्याचे गाठोडे पाठीवर घेऊन, स्वप्नांचे चांदणं डोळ्यातच ठेवून बाकीच्यांच्या भविष्यात रंग भरण्यासाठी आयुष्याचा कुंचला केला. स्वतःच्या जीवनातील कोणतेच रंग मनात भरलेच नाही. आयुष्याची संध्याकाळ ती तरी आपलीच असावी. आयुष्याची संध्याकाळ ती तरी आपलीच असावी. जीवनाचे काळकामाचे गणित तेव्हा तरी बरोबर यावे. सोबतीला जीवनसाथीची उमेदीची साथ राहावी. सोबतीला जीवनसाथीची उमेदीची साथ राहावी आणि मग हिरवळ नसली तरीसुद्धा जीवनातला पळस पुन्हा फुलून यावा. जीवनातला पळस पुन्हा फुलून यावा. सांजवेळी आकाशातील पश्चिमेकडील केशरी रंगामध्ये पुन्हा एकदा जीवनात सूर्योदय व्हावा. पुन्हा एकदा जीवनात सूर्योदय व्हावा आणि सरत्या जीवनी मनाच्या वासंती कोकिळेचे गान ऐकत आयुष्यातला सूर्यास्त व्हावा. कोकिळेचे गान ऐकत आयुष्याचा सूर्यास्त व्हावा. धन्यवाद.
बंद.